हा तो गड ज्याने स्वराज्याच्या इतिहासाला साक्ष दिली. हा तो गड जिथे प्रत्येक दगड छत्रपती शिवाजी महाराजांच्या शौर्याची कथा सांगतो. तो अभिमानाचा गड म्हणजेच विश्रामगड. 13 सप्टेंबर 2025 रोजी आपला मावळा परिवाराची सातवी मोहीम या गडावर पार पडली. त्या सकाळी गडाच्या पायथ्याशी असलेल्या ठाणगाव गावात उत्साहाचं वातावरण होतं. लोकनेते खासदार निलेशजी लंके आणि स्वयंसेवक गावात पोहोचताच शाळेतील विद्यार्थ्यांनी ढोल, ताशा, लेझीम व झांज पथकाच्या गजरात त्यांचं स्वागत केलं. विद्यार्थिनींनी या ठिकाणी लंके साहेबांनी स्वतःहून स्वयंसेवकांना साहित्य वाटप केलं. टिकाव, खोरे, माहिती फलक, बाके, डस्टबिन्स, झाडे, झाडू, ब्रश, खुरपं, झेंडे, सौर दिवे. आणि मग सुरू झाली गडाकडे अभिमानाची चढाई. हजारो स्वयंसेवक आपला मावळाच्या टी शर्टात सज्ज होऊन पुढे सरसावले. कुणी खांद्यावर झाडं घेऊन, कोणी हातात झाडू, कुणी बाके, कुणी सौर दिवे. कुणी कचरा गोळा करत होतं, कुणी झाडं लावत होतं, कुणी सौर दिवे बसवत होतं, कुणी माहिती फलक उभारत होतं. या साऱ्यांमध्ये खासदार निलेशजी लंके स्वतः झाडू हातात घेऊन गड स्वच्छ करत होते. एक लोकप्रतिनिधी असूनही ते प्रत्येक स्वयंसेवकासोबत खांद्याला खांदा लावून काम करत होते. हा क्षण दाखवून देत होता, खरं नेतृत्व म्हणजे आदेश देणं नव्हे, तर लोकांसोबत उभं राहून प्रत्यक्ष कृती करणं. त्या दिवशी निसर्गही जणू मोहिमेसोबत होता. ढगाळ आकाश, गार वारा, पक्ष्यांचा किलबिलाट, जणू सह्याद्रीनंच या मावळ्यांचं स्वागत केलं. गडाच्या शिखरावर पोहोचल्यावर लोकनेते निलेशजी लंके, जयश्रीताई थोरात, प्रभावतीताई घोगरे यांनी शिवमंदिरात दर्शन घेतलं आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास हार अर्पण करून आशीर्वाद घेतले. त्यानंतर हजारो स्वयंसेवकांनी एक सुरात जिजाऊ वंदना व गड किल्ले स्वच्छता शपथ घेतली गेली. जयश्रीताई थोरात आणि प्रभावतीताई घोगरे यांनी आपलं मनोगत व्यक्त करून या उपक्रमाचं भरभरून कौतुक केलं. गड दुमदुमला जय भवानी, जय जिजाऊ, जय शिवराय या घोषणांनी. यानंतर नृत्य दर्पण भरतनाट्यम अकॅडमीच्या कलाकारांनी छत्रपती शिवाजी महाराजांवरील अभंग व गाण्यांवर सादर केलेला अप्रतिम नृत्यप्रयोग सादर केला. हा क्षण होता कला, संस्कृती आणि स्वराज्याचा संगम.
टप्पा आहे गडाचा. भरपूर संख्या घेऊन तुम्ही एका नवीन गडावरती चढताय. काय नेमके भावना आहेत?
प्रत्येक मोहिमेमध्ये शिवमावळ्यांचा सहभाग या ठिकाणी पाहायला मिळत आहे. निश्चित त्याचा एक चांगलं परिवर्तन यातून घडण हे या ठिकाणी अपेक्षा करतो. शेवट छत्रपती शिवरायांचं नाव घेऊन <coughs> समाजकार्य राजकारण करतो आपण आणि त्यात छत्रपती शिवरायांच्या ज्या आठवणी आहे त्या आठवणींकडे कुठेतरी आपलं दुर्लक्ष होताना पाहता.
सातगड फिरलात तुम्ही, एकंदर परिस्थिती काय?
प्रत्येक गडावर एक दुरावस्था पाहायला मिळत आहे. शेवट आपण टीका टिप्पणी करण्यापेक्षा आपण सुद्धा प्रत्यक्षरित्या काम केलं पाहिजे. या भावनेतून आम्ही ही मोहीम सुरू केली आणि त्या मोहिमेला उत्स्फूर्तपणे सहभाग मावळ्यांचा या ठिकाणी पाहायला मिळत आहे.
राजकारणात म्हणलं की नाव येतं शिवाजी महाराजांचं. त्यांचा जो हा ऐतिहासिक ठेवा आहे जो या राज्याला मिळाला खूप मोठ्या प्रमाणात, त्याची जाणीवपूर्वक कुठेतरी दुर्लक्ष झालंय का?
राजकारणापुरतं छत्रपती शिवरायांचं नाव घेण्यापेक्षा छत्रपती शिवरायांचे विचार घराघरापर्यंत पोचले पाहिजे ही यामागे ही भावना आहे. आणि छत्रपती शिवरायांचे विचार अखंडितपणे या विश्वामध्ये राहिले पाहिजे, त्यासाठी या वास्तूसुद्धा जतन राहिल्या पाहिजे, ही यामागे एक महत्त्वाची भूमिका आहे.
काय तुम्ही पुस्तक लिहिताय त्याच्यावरती काय पाठपुरावा काय सुरू? पुस्तक तुम्ही एक प्रकाशन करणार आहात, पर तुम्ही त्याचा पाठपुरावा काय करणार आहात केंद्र सरकारकडे?
हां, आम्ही प्रत्येक गडाच्या बाबत शासनाकडून निधी मिळाला पाहिजे यासाठी आम्ही पाठपुरावा करणार आहे. त्या गडाची अवस्था आणि त्या गडाला अपेक्षित काय मदत पाहिजे यासाठी आम्ही मदत करणार आहोत, मागणी करणार आहोत.
खूप अभिमान वाटतो आपल्या महाराष्ट्राला जे सह्याद्रीचं पूर्ण कडा लाभलेला आहे त्याच्यामध्ये खूप सारे गड किल्ले आपले छत्रपती शिवाजी महाराजांनी खूप चांगले गड किल्ले बनवलेले आहे आणि त्यांना जपणं, त्यांना वाचवणं आणि त्यांना वाढवणं हे आपलं काम आहे. हा वारसा आपल्याला जपायचा आहे. मला खूप आनंद आहे, आज सर्व अतिशय सुंदर पद्धतीने इथे काम करत आहेत, वृक्षारोपण करत आहेत, साफसफाई करत आहेत आणि नक्कीच हा प्रतिसाद हे जे डॉक्टर निलेशजी लंकेंनी जे सुरू केलेलं आहे नक्कीच जगासाठी आदर्श ठरेल असं काम ते करत आहेत. त्यांना मी खूप खूप आभार मानते, त्यांना खूप खूप अभिनंदन त्यांचं करते आणि थांबते. धन्यवाद. जय शिवराय, जय जिजाऊ.
मोहीम संपल्यानंतर गोळा झालेला कचरा खाली आणण्यात आला.
थकवा होता, पण त्याहून मोठं समाधान आणि अभिमान प्रत्येकाच्या मनात होता. कारण हा गड फक्त दगडांचा नाही, हा आहे आपल्या इतिहासाचा, आपल्या संस्कृतीचा आणि छत्रपतींच्या स्वराज्याचा जिवंत पुरावा. आणि म्हणूनच प्रत्येक स्वयंसेवक ठामपणे म्हणतो, छत्रपती शिवाजी महाराजांचा गड हीच आमची शान आणि त्यांचं जतन करणं हीच आपली जबाबदारी.